नमस्कार, शासन निर्णय या युट्यूब चॅनल सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आताची घडीची सर्वात महत्त्वाची बातमी म्हणजे राज्य सरकारी कर्मचारी लागणार लॉटरी, तीन मोठे निर्णय. त्यामध्ये महागाई भत्ता तीन टक्के थकबाकीसह इतर मोठे निर्णय. त्या संदर्भात या व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट सविस्तरपणे पाहणार. चला सुरू करूया. राज्य सरकारी कर्मचारी पगारात माहे डिसेंबर महिन्यापासून मोठी वाढ होणार आहे, कारण डिसेंबरमध्ये काही महत्त्वपूर्ण बाबीवर मोठा निर्णय घेण्यात येणार आहे. याबाबतची सविस्तर माहिती पुढील प्रमाणे पाहूया. महागाई भत्ता वाढ. केंद्र सरकारने घेतलेल्या निर्णयाच्या धर्तीवर राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना माहे जुलै दोन हजार चोवीस पासून आणखी तीन टक्के महागाई भत्ता वाढीचा निर्णय घेतला जाईल. कारण सद्यस्थिती सदर निर्णय आचारसंहितेमुळे प्रलंबित आहे. त्यामुळे राज्य कर्मचाऱ्यांना माहे जुलै महिन्यापासून एकूण त्रेपन्न टक्के दराने महागाई भत्त्याचा लाभ हा फरकासह लागू करण्यात येणार आहे. घरभाडे भत्ता. राज्य शासनाच्या सातव्या वेतन आयोगाच्या नियोजित तरतुदीनुसार महागाई भत्त्याचे दर हे पन्नास टक्क्यापेक्षा अधिक झाल्यास घरभाडे भत्त्यामध्ये सुधारणा करण्याचे निर्देश आहे. तर राज्य शासनाच्या वित्त विभागामार्फत दिनांक पाच दोन दोन हजार एकोणीस रोजी प्रसिद्ध करण्यात आलेल्या निर्णयानुसार डीएचे दर हे पन्नास टक्क्यापेक्षा अधिक झाल्यास वास्तव्याच्या ठिकाणानुसार तीस टक्के, वीस टक्के व दहा टक्के अशी घरभाडे भत्तेमध्ये सुधारणा करण्यात येणार आहे. वेतन त्रुटी निवारण. सातव्या वेतन आयोगामध्ये जे काही वेतन त्रुटी आहे अशा वेतन त्रुटीचे निवारण करून सुधारित वेतन श्रेणी लागू करण्याबाबतचा अहवाल वित्त विभागाकडे तयार आहे. तर निवडणुकीनंतर सदर अहवाल राज्य शासनास सादर केला जाईल व मंजुरीनंतर सुधारित वेतन श्रेणी कर्मचाऱ्यांच्या वेतनामध्ये मोठी वाढ होईल. तर अशा प्रकारे राज्य सरकारी कर्मचारी संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहिली आहे. जर हा व्हिडिओ आपणास आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि असेच नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी शासन जी आर युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.